Credai कोल्हापूरच्या वतीनं पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात भव्य बांधकाम व वास्तुविषयक प्रदर्शन 30 जानेवारी ते 2 फेब्रुवारी 2026 या कालावधीमध्ये महासैनिक दरबार हॉल येथे आयोजित केले आहे, अशी माहिती क्रेडाईचे अध्यक्ष के. पी. खोत यांनी पत्रकार परिषदेत दिली. या प्रदर्शनामुळे कोल्हापूर शहरातील सर्व बांधकाम प्रकल्पांची माहिती एकाच छताखाली उपलब्ध होणार आहे. credai कोल्हापूरचे अध्यक्ष के. पी. खोत यांनी या दालन प्रदर्शनाबाबत बोलताना 1992मध्ये बांधकाम विषयक प्रदर्शनाची सुरुवात झाली असल्याचं सांगितलं. आत्ताचे हे 13वे दालन आहे. या दालनाचे उद्घाटन शुक्रवारी दिनांक 30 जानेवारी 2026 रोजी सकाळी 11 वाजता पालकमंत्री प्रकाश आबिटकर, वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांच्या अध्यक्षतेखाली होणार आहे. यावेळी आमदार सतेज पाटील, आमदार राजेश क्षीरसागर, माजी खासदार संजय मंडलिक, आमदार अमल महाडिक, आमदार चंद्रदीप नरके, credai महाराष्ट्रचे अध्यक्ष प्रफुल्ल तावरे, उपाध्यक्ष विद्यानंद बेडेकर यांच्या प्रमुख उपस्थितीत होणार आहे. दालन 2026चे चेअरमन महेश यादव यांनी यावेळी बोलताना या दालनामध्ये 170 स्टॉल असून सर्व स्टॉलचे बुकिंग झाल्याचं सांगितलं. नुकतेच कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूर, सिंधुदुर्ग व रत्नागिरी या 6 जिल्ह्यांसाठी मुंबई हायकोर्टाचे सर्किट बेंच कोल्हापुरात स्थापन झाले आहे. त्यामुळे वकील, पक्षकार आणि तेथील जनतेचा कोल्हापूरकडे ओघ वाढला आहे. या प्रदर्शनामुळे त्यांना कोल्हापुरात गुंतवणुकीस संधी मिळणार असल्याचं महेश यादव यांनी सांगितलं. दरम्यान या पत्रकार परिषदेसाठी मराठी अभिनेत्री प्रार्थना बेहेरे या देखील उपस्थित होत्या. त्यांनी credai कोल्हापूरच्या कामाचं कौतुक केलं. या प्रदर्शनामुळे कोल्हापूरकरांचे घराचे स्वप्न पूर्ण होण्यास मदत होणार असल्याचं त्यांनी सांगितलं. याशिवाय एका छताखाली सर्व बांधकामविषयी प्रकल्पांची माहिती मिळत असल्यामुळं ज्यांना आपल्या घरांचं स्वप्न पूर्ण करायचं आहे अशा ग्राहकांना या प्रदर्शनाचा चांगला लाभ होईल असा विश्वास देखील प्रार्थना बेहेरे यांनी व्यक्त केला. प्रदर्शनाच्या 30 जानेवारी ते 2 फेब्रुवारी या कालावधीत विविध सेमिनार कार्यक्रमांचं देखील आयोजन करण्यात आले आहे. या कालावधीत प्रमुख मान्यवर विविध विषयावर मार्गदर्शन करणार असल्याची माहिती देखील यावेळी देण्यात आली. पत्रकार परिषदेला अमोल देशपांडे, संग्राम दळवी, चेतन वसा, प्रकाश देवलापूरकर, निखिल शहा आदी मान्यवर उपस्थित होते.